राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, मी आज तुम्हाला सांगणार आहे आपल्या ईडलिंबाचे फायदे. तर मंडळी, मला गर्व आहे आपल्या भारत देशावर आणि मंडळी मला गर्व आहे आपल्या आयुर्वेदिक उपायावर आणि आपल्या आयुर्वेदिक भाज्यावर. कारण की पूर्वी काय दवाखाने नसायचे, सगळे आयुर्वेदिक घरच्या घरी उपचार असायचे. आई, बरोबर आहे ना?
हा.
मंडळी, ह्या ईडलिंबाचे फायदे आहे ना, माझी आई तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर आई, काय फायदे आहेत ह्या ईडलिंबाचे?
या ईडलिंबाचे फायदे आहे ना, आपल्याला मुतखडा असतो का, असा कैक लोकांना मुतखडा आहे.
हां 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 हां
10 mlचा आहे, 5 mlचा आहे, 3 mlचा आहे.
हां बरोबर.
ते मुतखडे हे जर पेलं, ह्याचं ज्यूस करून प्या, रस करून प्या, त्याच्यानंतर 15 दिवसात 8 दिवसात तुमचा मुतखडा गायब होऊन जातो, कायमचा पडून जातो.
हां हां, कायमचा पडून जातो नाही का? मंडळी, तुम्हाला ह्या ईडलिंबाचा मी दुसरा फायदा सांगतो. मंडळी, आमच्या गावाकडे का गाई जर गाईच्या पोटात खिळा गेला, सुई गेली, पिन गेली, याचा रस काढून पाजायचा किंवा याची एक फोड जर गाईला चारली ना, गाईच्या पोटातला अक्षरशः खिळा गायब होतो ना, पाणी होऊन जातं.
हा, पाणी होऊन जातं त्याचं,
मग गाईच्या पोटात पिन असू द्या, खिळा असू द्या, नाही का?
काही पण असू द्या लोखंड.
तर मंडळी, ह्या ईडलिंबाचे तुम्हाला यूट्यूबवर, फेसबुकवर भरपूर काही इतर इतर जणांनी फायदे सांगितलेले आहेत बरं का.
फायदे सांगितलेले आहेत.
पण याचा फायदा असा आहे, जेव्हा आपल्या पोटामध्ये मुतखड्याचे खडे तयार होतात ना, आता लोकांना जाग कधी येते आई? जेव्हा एखाद्या व्यक्तीचा 25 mm खडा होतो, 20 mm खडा होतो, तेव्हा जाग येते नाही का?
जाग येते, त्याचं पोट दुखायला लागतं तेव्हा कळतं ते.
हा, पोट दुखायला लागतं, बरोबर आहे ना? हा, पण निसर्गाने अशा काही गोष्टी दिलेल्या आहेत, अशा काही वस्तू दिलेल्या आहेत, जर याचा वापर आपण मुतखड्यापूर्वी जरी केला का गाई, तर आपल्याला किडनीचा त्रास कधीच होणार नाही.
तरी चालतो ना,
म्हणजे मंडळी, लघवीचे विकार कायमचे दूर करतं बरं का ईडलिंबू. इतका जबरदस्त फायदा आहे या ईडलिंबाचा. आजकाल काय झालेलं आहे मंडळी, जेव्हा आपल्या शरीरामध्ये ताकद असते ना, तोवर आपलं शरीर चालत असतं आई, बरोबर ना?
चालत तर
हा, पण आजकाल मी दवाखान्यात बघतोय आई, म्हातारे वयस्कर माणसं असतील, त्यांच्या लघवी कोणत्या आहे आजकाल नाही का?
म्हातारे माणसं. हो हा
तर ह्या ईडलिंबाचं जर तुम्ही सेवन केलं तर तुम्हाला हे लघवीचे विकार कायमचे दूर होऊन जातील. मंडळी, ह्या ईडलिंबाने ना आपल्या डोक्यावरचे जे काळे केस आहे ना, ते कधीच पांढरे होत नाही बरं का. आणि दुसरी गोष्ट मंडळी, ह्या ईडलिंबामुळे ना आपली नजर कधीच कमी होत नाही, बरोबर नाही?
हो.
जास्तीत जास्त जो ह्या ईडलिंबाचं सेवन करीन ना, त्या व्यक्तीचं डोळ्याचं ऑपरेशन कधी म्हणजे कधीच होऊ शकत नाही. तर सगळ्यात मोठा फायदा याचा कसा, आपलं अन्नपचन होतं याने, डोकं कधीच दुखत नाही. आणि ज्या व्यक्तीला कोणाला जर पित्ताचा त्रास असेल, लक्षात आलं तुमच्या, कितीही मोठं पित्त असू द्या, पित्त फोडून काढण्याचं काम हे ईडलिंबू करत असतं. तो पित्ताचा त्रास आपला सर्व दूर होतो. आणि पित्ताचे कधी कधी खडे पण होतात, ते खडेसुद्धा फोडण्याचं काम हे ईडलिंबू करत असतं.
ईडलिंबू करतं.
मंडळी, ईडलिंबू बघून घेऊ शकता तुम्ही. आता आपल्याला ईडलिंबू कापायचा आहे आणि तुम्हाला खूप आनंद येणार आहे, कारण की ईडलिंबू मोसंबीसारखं निघणार आहे बरं काही.
हो,
तर आपण याला कापून घेऊ का गाई? आपण आपल्या प्रेक्षकांना याचं लोणचं घालून दाखवू बरं का एक दिवस.
बरं आहे ना.
भरपूर जण लोणचं आवडीने घालतात.
हा,
हे बघा, असं या पद्धतीत आपल्याला चिरून घ्यायचं आहे. लय आई मन प्रसन्न झालं पण.
बघू शकता मंडळी, याला म्हणतात ईडलिंबू. आलं तुमच्या लक्षात? किती सुंदर आणि छान निघलंय.
हो.
मी तुम्हाला कायम सांगत असतो निसर्गामध्ये किती ताकद आहे. बघू शकता, या बघा, या बघा कशा फोडी निघत आहे याच्या.
नाही आपल्याला असं सोलून घ्यायचं,
हा आहे त्याच्यातला गर आणि हा आहे त्याच्यातला रस.
ते खोबरं खाल्ल्यासारखं लागत ते ईडलिंबू.
बरोबर आहे ना?
आता तू पाय माझ्याकडे दे,
वा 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 वा,
पिकलेलं आहे ना ईडलिंबू?
पिकलेला आहे, भरपूर पिकलेला आहे. मंडळी तुम्हाला अजिबात कडू नाही लागणार वरची साल, कारण की मधला फक्त रस आपल्याला थोडा आंबट लागल, पण त्याच्यावरची जी साल आहे ना ती कधीच कडू नाही लागणार.
कडू नाही लागत, आंबट लागतो.
छान आहे आई, ऊसासारखं.
म्हणून तर हे मुतखडे पडत येत यांनी.
बरोबर आहे ना आई? याच्यात सगळ्यात जास्त घटक आहेत बरं का.
ऑपरेशन करायची गरज नाही मुतखड्यांची.
आणि आपल्याला किडण्या बदलायला, किडण्या स्वच्छ ठेवायला किती पैसे लागतील?
किती पैसे लागत?
पण इतकी छोटी गोष्ट आहे, याने आपलं रक्त शुद्ध राहू शकतं, संपूर्ण लघवी स्वच्छ राहू शकते आणि किडण्या तर सगळ्या स्वच्छ राहणार नाही का?
हो
म्हणजे आपल्या शरीरामधले जेवढे अवयव आहे ना, पोट, रक्त, अन्नपचन करणाऱ्या सगळ्या क्रिया, हे सगळं निर्मळ ठेवण्याचं ईडलिंबू काम करत असतं. याचं लोणचं लई छान होत आहे ना.
होता ना,
एखाद्या व्हिडिओमध्ये आपण याचं लोणचं नक्की बनवून दाखवा आणि तुझ्याच हाताने लोणचं बनवायचं बरं का आपल्याला.
करू करू ना, बनवू ना, चालन ना.
तर मंडळी हे होते आजचे ईडलिंबाचे फायदे बरं का. आणि मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आमच्याकडून बरेच असे फायदे सांगायचे राहिले असतील ना, बरोबर नाही?
हो
कारण की काय असतं, पुढं जर कॅमेरा चालू असला तर काही गोष्टी लक्षात येत नाही, त्याच्यामुळं मी आईला घेत असतो, कारण की माझ्यापेक्षा काही लाखांनी अनुभव आमच्या आईला आहेत.
द्या,
तर मी आईला संपूर्ण फायद्याचे विचारलेले आहेत. आणि मंडळी तुम्हाला आम्ही ईडलिंबू खाऊन दाखवलेला आहे. तुम्ही नक्की प्रयत्न करा, जिथं ईडलिंबू भेटन ते घेऊन या, घरी लोणचं बनवा, त्याला थोडं थोडंसं खा दररोज नाही का.
चालन.
पण तुम्हाला ह्या ईडलिंबाचा खूप मोठा फायदा होणार आहे तुमच्या शरीरासाठी. तर चला मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि ईडलिंबाचे फायदे जर आवडले असतील तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मंडळी तुम्ही आपलं गावची चव यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा बरं का. तर मंडळी चला पुन्हा आणि परत अशा नवीन एका आयुर्वेदिक भाजीमध्ये किंवा आयुर्वेदिक रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी धन्यवाद. आणि मंडळी एक शंका बाकी आहे अजून, ती तुम्हाला सांगून टाकतो. कुणी कुणी विचारल याचा रस कधी प्यायचा, सकाळी प्यायचा का संध्याकाळी प्यायचा? तर मंडळी मी गावची चव या यूट्यूब चॅनलद्वारे मी तुम्हाला प्रत्यक्ष माहिती देत असतो, बरोबर का नाही आई?
हो,
आणि जे उपाय करायचे आहेत हे ईडलिंबाचे तुम्ही कधी खाऊ शकता, लोणचं कधी खाऊ शकता, याचा रस कधी पिऊ शकता, रात्री झोपताना पिऊ शकता, सकाळी उठल्याच्या नंतर पिऊ शकता, आहे की नाही?
कधी पण पिऊ शकता.
पण माझी तळमळ एकच राहील, ज्या ज्या व्यक्तीला ब्लड प्रेशरचे आजार आहे, शुगरसारखे आजार आहे, बरोबर का नाही, त्यांनी जास्तीत जास्त ह्या ईडलिंबाचा उपयोग करा.
हा.
तर चला मंडळी, आपण ईडलिंबाच्या लोणच्यामध्ये लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.